एक गोष्ट राहिली मित्रांनो तुम्हाला सांगायची. आपल्या इकडं सकाळी सकाळी चार वाजता पाच वाजता अ, कोंबडे ओरडतात ना, तर इकडे कोंबडे ओरडत नाही, इकडं मोर ओरडतात. हे जे स- दिसते ना तुम्हाला ऊसाचं फड, मी मगाशी दाखवलं होतं ते ऊसाचं फड, तर त्या फडामध्ये मोठे मोठे अ, मोर ओरडतात सकाळी सकाळी रात्रभर, म्हणजे तीन वाजतापासून सकाळी सहा वाजेपर्यंत मोर ओरडतात. आणि इकडे माझ्या मागे, कुठं माझ्या, एक मिनिट, हां इकडे माझ्या मागे आहे ना, इकडे माझ्या मागे अं, लांडगे ओ- ओरडतात, कोल्हे लांडगे, इकडे सगळं तेच आहे. मोर मी जवळून बघितला नाही, कारण की ते आतमध्ये राहतात आणि आतमध्ये एवढा दाट ऊस आहे की काहीच दिसत नाही इकडचं तिकडं. एवढा आवाज येतो जोरजोरात मोरांचा, खूप लय भारी. तर मित्रांनो आम्ही इथं आलो, खूप मोठा पसारा आणला आम्ही सोबत. तुम्ही पाहू शकता किराणा पण आम्ही भरपूर वाशिमवरूनच घेऊन आलो आणि इथं किराणा महाग मिळतो म्हणून आम्ही वाशिमहूनच खूप सारं सामान घेऊन आलो. तुम्हाला दाखवते आम्ही काय काय आणलं. क्या कर रहा भाऊ तू? तो जिधर गया उधर तेरा कार्टून कार्टून मोबाइल रहा तेरे पास की मजा तेरे को किसका लेना देना नहीं है ना. हम्म. तर हे बघा मित्रांनो, ह्याच्यात सामान तुम्हाला दाखवते मी. हे बघा, मी भरपूर सामान घेऊन आली. हे बघा, सुई धागा पण आणला मी, परफ्यूम पण घेऊन आली बघा याच्यात आहे. <laughs> नेल पॉलिश, नेल पॉलिशच्या शिशा पण घेऊन आली मी, सगळं घेऊन आली. हे बघा, हे उडदाची डाळ, हे सोयाबीन, हे सोयाबीन वड्याचं पाकिट, एक किलो भर चटणी, आचारची भरणी, खोबऱ्याचं तेल आणि याच्यात भरपूर बिस्किटचे पुडे आहेत. हे पूर्ण थैली भरून बिस्किट आहे ते. हे बघा क्रॅक जॅक, हे पूर्ण क्रॅक जॅक बिस्किटचं पुडे आहे त्याच्यात. आणि त्याच्या खाली आपले पतंजली बिस्किट आहे. ते बाहू क्रॅक जॅक बिस्किट खातो त्याच्यासाठी क्रॅक जॅक आणि आमच्यासाठी पतंजलीचे बिस्किट आहे. हे बघा, हे बघा, हे भरपूर सामान, सगळं सामान आम्ही वाशिमवरूनच आणलं. आणि हे उडदाच्या डाळीच्या खाली हे बघा, हे साखरे आहे दहा किलो, हे आहे साखर. तर बघा भरपूर सामान आहे आमच्याकडे, तीन चार महिने जायजोगतं, म्हणून याला कुलूप लावून ठेवलं.
मी वाशिममध्ये बी तीन चार महिन्याचा किराणा भरत नाही. वाशिममध्ये तीन चार महिन्याचा किराणा भरत नाही मी, महिन्याभराचाच किराणा भरत असते. पण इथे बाहेर गावी आली, इकडं स्वस्त मिळत नाही सामान, खूप महाग मिळते, म्हणून एकखट्ट्याच तीन चार महिन्याचा किराणा एकखट्टाच भरला, तेवढा पुरतो आम्हाला. आणि मधात खतम झाला तर मग बघू. चला तर मग व्हिडिओ खूप लंबा मोठा होईल, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आता मी चहा वगैरे बनवते आमच्या गॅसवर. आमचा गॅस, हे आमच्या गॅसवर चहा बनवते. दुधाचं पाकिट आणते तिकडून दुकानाहून आणि चहा पिते. Bye bye.